नमस्कार. आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने यशवंत उवाच चॅनलतर्फे सर्व भाविक भक्तांना नवरात्र उत्सवाच्या नवव्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग गुलाबी. आजची नवदुर्गा झलकारीबाई कोळी. झलकारीबाईच्या शौर्याच्या संबंधातील कथा कित्येक शतके बुंदेलखंडातील लोकांच्याच नव्हे तर भारतीयांच्या स्मरणात आहेत. झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंच्या नावाबरोबर झलकारीचे नाव समोर आले नाही तर नवलच. झलकारीचे आयुष्य खास करून राणीला वाचवण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीच्या सेनेशी लढतानाचे तिचे धैर्य याची बुंदेली लोकसाहित्यात आजही स्तुती केली जाते. तिचे शौर्य आणि तिची कोळी समाजाची नायिका म्हणून असलेली ओळख यामुळे आजही उत्तर भारतामध्ये शाक्यांमध्ये स्वाभिमान आणि सांस्कृतिक ऐक्याची भावना निर्माण होण्यास मदत होत आहे. झाशीजवळ असलेल्या भोजला गावामध्ये 22 नोव्हेंबर 1830मध्ये सदोबासिंग आणि जमुनादेवी यांच्या पोटी झलकारीबाईंचा जन्म झाला. राणी लक्ष्मीबाईच्या सैन्यातील तोफखान्याचे काम करणाऱ्या पुरणसिंग नावाच्या सैनिकाशी तिचा विवाह झाला होता, ज्याने झलकारीबाईची ओळख राणी लक्ष्मीबाईंशी करून दिली होती. झलकारी लक्ष्मीबाई सारखीच दिसायची आणि त्यामुळे तिच्या लक्ष्मीबाईंच्या स्त्रियांच्या पलटणीमध्ये सहभागी करून घेतले होते. राणीच्या सैन्यात तिला वेगाने बढती मिळाली आणि लवकरच ती स्वतःच्या सैन्याच्या तुकडीचे नेतृत्व करू लागली. 1857च्या बंडाच्या दरम्यान ह्युज रोज याच्या नेतृत्वाखाली सैन्याने झाशीवर आक्रमण केले. त्या दरम्यान राणी तिच्या किल्ल्यात स्वतःच्या 4000 सैनिकांसह दबा धरून बसली होती. काल्पी या गावात छावणी टाकून बसलेल्या पेशव्यांचे सैन्य सोडवणूक करेल या अपेक्षेने लक्ष्मीबाई वाट पाहत राहिली, परंतु पेशव्यांचे सैन्य आले नाही, कारण ते जनरल रोजकडून आधीच हारले होते. दरम्यान झाशीच्या किल्ल्याच्या एका दरवाजाची सुरक्षा पाहणारा दुल्हा जू याने इंग्रजांशी हातमिळवणी केली आणि झाशीच्या किल्ल्याचा दरवाजा उघडला. ब्रिटिशांचे सैन्य किल्ल्यात शिरले आणि इंग्रजांचे सैन्य व झाशीचे सैन्य ह्यामध्ये समोरासमोर युद्ध सुरू झाले. या गोंधळाचा फायदा घेत आणि दरबारी व्यक्तींचा सल्ला ऐकून लक्ष्मीबाई मागच्या दरवाजाने पळून गेली. लक्ष्मीबाईंच्या जागेवर झलकारी आली. तिने लक्ष्मीबाईंसारखाच पोशाख केलेला होता.
झलकारीने लक्ष्मीबाईंशी असलेल्या तिच्या साधर्म्याचा फायदा घेत स्वतः राणी लक्ष्मीबाई असल्याचे भासवत पूर्ण दिवस लढाई चालू ठेवली. झाशीच्या किल्ल्याचे युद्ध पेटलेले असताना ती स्वतः राणी म्हणून गादीवर बसली आणि राणीच्या बाजूने आघाडीवर लढली. त्यामुळे राणीला किल्ल्यातून पलायन करणे शक्य झाले. झलकारीबाईंचा मृत्यू ४ एप्रिल 1858 रोजी झाला. या लढवय्या स्त्रीने 1857च्या स्वातंत्र्य युद्धात एक महत्त्वाची भूमिका बजावली. अशा या रणांगणेला आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे लाख लाख मानाची वंदना.